नमस्कार. आता जानकी कोर्टामध्ये नानांना घेऊन येते आणि नानांना बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. आता केसला वेगळंच वळण मिळतं, त्यामुळे आता ऋषिकेशची निर्दोष मुक्तता होते. आता ऋषिकेशची निर्दोष मुक्तता झाल्यावर सगळ्यांनाच खूपच बरं वाटतं. मात्र ऐश्वर्या, सारंग आणि सयाजी हादरतात आणि ऐश्वर्या आणि सयाजीला त्यांच्या कर्माची फळं मिळतात. आता त्यांना पोलीस घेऊन जातात. आता आशुतोष निंबाळकर सर्वजण कोर्टाच्या बाहेर येतात. आशुतोष निंबाळकर ऋषिकेशला येऊन बोलतो की खरंच तुम्ही खरं बोलत होतात, मी कधीही अजूनपर्यंत केस हरलो नाही, पण आज पहिल्यांदा ही केस हरलो आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, कसं आहे ना सर, तुमच्यासोबत जी लोकं होती, तुम्ही ज्यांच्या बाजूने केस लढत होतात तीच मुळात खोटी लोकं आहेत, त्यामुळे तुम्ही ही केस हरणार हे मला माहीत होतं आणि मला माहीत होतं की मी काहीही केलं नाही आहे, हा माझ्यावर खोटा आरोप केला जातोय आणि सत्य हे कधीच लपत नसतं, शेवटी सत्याचा विजय झाला. तेव्हा आशुतोष निंबाळकर म्हणतो, ऋषिकेश रणदिवे खरंच मला माफ करा, मी तुमच्यावर कोर्टात नको नको ते आरोप केले आणि मी तुम्हाला नको नको ते बोललो, खरंच जमलं तर मला माफ करा. हात जोडून आशुतोष निंबाळकर ऋषिकेशची माफी मागत असतो. तेव्हा जानकी म्हणते, जाऊ दे ना सर, आता बोलून काय फायदा आहे, शेवटी आता सत्य समोर आलं आहे ना, तुम्ही आता उगाच माफी मागू नका, त्याने काहीही होणार नाहीये. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो सर, आता तुम्ही माफी मागू नका. आता सौमित्र आशुतोष निंबाळकर जवळ येतो आणि म्हणतो, सर तुम्ही अजूनपर्यंत एकही केस हरला नव्हतात, पण आज ही केस हरलात, कारण खोट्या लोकांची तुम्ही साथ दिलीत. मी तुम्हाला आधीच बोललो होतो सर, माझ्या भावाने हे काही केलं नाहीये. तुम्हाला सयाजी विखे पाटील जसं सांगत गेला तसं तुम्ही करत गेलात, पण ते डी एन ए टेस्टचे रिपोर्टसुद्धा खोटे होते, त्यांनी खोटे रिपोर्ट बनवून आणले होते, हे तुम्ही कसे नाही ओळखू शकलात हे आम्हाला चांगलंच माहीत होतं. पण आता शेवटी जे व्हायचं होतं ते झालं, माझा दादा निर्दोष सुटला. आता नानांना आणि ऋषिकेशला घेऊन जानकी घरी येते आणि घरी आल्यावर सुमित्रा लगेच ऋषिकेशला मिठी मारते आणि नानांना सुद्धा बघतच बसते. ती म्हणते, माझा विश्वास होता की तुम्ही दोघंही व्यवस्थित घरी याल, सुखरूप याल, माझी जानकी आणेल आणि तुम्ही गेलेले नाही आहात हे मला माहीत होतं आणि माझ्या जानकीने मला तो विश्वास दाखवला. खरंच आज जे काही आहे ना झालं आहे ते फक्त आणि फक्त जानकीमुळे. आता शर्वरीसुद्धा तोंडात बोटं घालते. आता शर्वरीला ऐश्वर्याचा इतका राग आलेला असतो. शर्वरी म्हणते, ऐश्वर्या कुठे आहे? तेव्हा जानकी म्हणते, तिला पोलिसांनी पकडून नेलं. तेव्हा शर्वरीला धक्काच बसतो. जानकी म्हणते, ॲडव्होकेट आशुतोष निंबाळकर यांनी सयाजी आणि ऐश्वर्याच्या विरोधात साक्ष दिली आणि त्यांच्या विरोधात सगळी केस लढवली, त्यामुळे त्या दोघांना शिक्षा झाली आहे. ते ऐकून आता शर्वरीच्या पायाखालची जमीन सरकते आणि सारंग एका कोपऱ्यात उभं राहून सगळं बघत असतो. त्यालासुद्धा वाईट वाटत असतं की खरंच आपण ऐश्वर्यावर विश्वास ठेवून खूप मोठी चूक केलेली आहे आणि आपल्या दादावर आपण खोटे आरोप केले आणि आपल्या दादाला आपण खूप काही बोललो, म्हणून शर्वरी आणि सारंगला स्वतःचीच लाज वाटत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.